माता लक्ष्मीने सांगितले की या पाच गोष्टी कधीही इतरांना देऊ नये. या पाच गोष्टी कोणत्या आहेत हे समजून सांगण्यासाठी तुम्हाला माता लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहे. या कथेद्वारे तुम्हाला समजेल की स्त्रीने आपल्या घरातील कोणकोणत्या वस्तू इतरांना देऊ नये. जी स्त्री या वस्तू इतरांना देते, माता लक्ष्मी तिच्या घरातून कायम स्वरूपात निघून जाते. तुम्ही ही कथा पूर्ण ऐकावी, कारण अर्धे अपूर्ण ज्ञान हे नेहमी घातक असते. जो कोणी स्त्री पुरुष ही कथा पूर्णपणे ऐकतो, माता लक्ष्मी त्याची झोळी आनंदाने भरते. खूप पुरातन काळातील गोष्ट आहे. मध्य प्रदेशात एक अतिशय सुंदर नगर होते. त्या नगरात एका घरात रती नावाची स्त्री पती, सासू आणि सासरे यांच्यासोबत राहत होती. रती ही एक पतिव्रता व पूर्ण मनोभावे धर्माचे पालन करणारी स्त्री होती. त्याचबरोबर रती घरकामात कुशल आणि हुशार होती. रती स्वभावाने खूप दयाळू होती. ती नेहमी इतरांना मदत करत असे. रतीचा पती महेंद्र हा एक व्यापारी होता. नगरामध्ये त्याचे धान्याचे आणि जीवनावश्यक वस्तूंचे दुकान होते. लोकांना दैनंदिन जीवनात लागणाऱ्या वस्तू तो त्याच्या दुकानात विकत असे. रतीचे तिच्या पतीवरती खूप प्रेम होते. रती नवऱ्याला देवासमान पूजायची. नवऱ्याची पूर्ण मनोभावे सेवा करायची. रती रोज सकाळी लवकर उठायची, घराचे अंगण साफ करायची, मग रांगोळी काढून अंगण सजवायची. त्यानंतर ती घराची स्वच्छता करायची. त्यानंतर अंघोळ वगैरे उरकून ती तुळशीला जल अर्पण करून देवी देवतांची पूजा करायची. अशा प्रकारे ती तिची रोजची कामे करत असे. रतीने कधीही कुणाचा अनादर केला नाही. ती नेहमी सगळ्यांशी गोड स्वरात बोलायची. रतीला पाहून सर्वजण म्हणायचे की रतीसारखी लक्ष्मीसारखी गुण असलेली स्त्री आहे. ती तिच्या कुटुंबाची खूप छान काळजी घेते. रती ही खूपच दानधर्म करणारी स्त्री होती. दानधर्म करताना रती कधीही हात मागे ठेवत नसे. जो कोणी भिकारी तिच्या दारात येत असे, तिनं त्याला कधीही दान दिल्याशिवाय परत पाठवले नाही.
तिच्या दारातून कुणीही रिकाम्या हाताने जात नसे. जो कोणी उपाशीपोटी तिच्या दारात येत असे, रती कधीच त्याला उपाशीपोटी परत पाठवत नसे. तिच्या दारावर आलेले सर्व भिकारी खूप आनंदी होऊन तिला आशीर्वाद देऊन परतायचे. एवढेच नाही तर रती शेजाऱ्यांनाही मदत करायची. ती तिच्या शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना नेहमी मदत करत असे. त्यांना ज्या गोष्टीची गरज असायची, रती विचार न करता त्या वस्तू त्यांना देत असे. त्यामुळे रतीच्या शेजारीही तिचे खूप आदर करायचे. ते म्हणायचे, अरे ही रती साक्षात देवीचा अवतार आहे. देवी लक्ष्मीने स्वतः रतीच्या रूपाने जन्म घेतला आहे. लोक रतीचे भरभरून कौतुक करायचे. सगळेच तिच्याबद्दल चांगले बोलायचे. परंतु या गोष्टीचा रतीने कधीही गर्व बाळगला नाही. ती नेहमीच सगळ्यांशी आदराने बोलायची. एके दिवशी रतीची एक शेजारी तिच्या घरी येते. रती तिचे स्वागत करते आणि तिला मोठ्या प्रेमानं म्हणते, ताई, माझ्या घरी तुझे स्वागत आहे. आज तू माझ्या घरी का आली आहेस? तुला काही हवे असेल तर मला सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. रतीची शेजारीण म्हणाली, अगं रती, आज माझ्या घरी माझे नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे, परंतु माझ्याकडील पोळपाट लाटणे आणि तवा सापडत नाही. त्यामुळे मी तुझ्याकडे पोळपाट लाटणे आणि तवा मागायला आले आहे. जर तू मला ह्या गोष्टी दिल्या तर तुझी माझ्यावर मोठी कृपा होईल. काम पूर्ण झाल्यावर मी तुला तुझ्या वस्तू परत करेल. त्यावर रती म्हणाली, ताई, यात काय मोठे आहे? मला आत्ता पोळपाट लाटणे आणि तव्याची गरज नाही, म्हणून तू घेऊ शकतेस. थांब, मी आत्ताच घेऊन येते. रती स्वयंपाकघरामध्ये जाते आणि स्वयंपाकघरातून पोळपाट लाटणे आणि तवा घेऊन येते व शेजारणीला देते. तेव्हा शेजारीण म्हणते, ताई, तुमचे खूप खूप आभार. आज तुम्ही माझी खूप मोठी अडचण दूर केली. स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर मी तुमचे पोळपाट लाटणे आणि तवा परत करेल. तेव्हा रती म्हणाली, ताई, काळजी करू नका. तुमचे काम पूर्ण झाल्यानंतर आरामात मला परत करा.
शेजारीण रतीचे पोळपाट लाटणं आणि तवा घेऊन निघून जाते. काही वेळानं दुसरी स्त्री रतीच्या घरी येते. रती तिचे खूप प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, या ताई, आज तुला माझ्याकडून काही हवे आहे का? तू अजिबात संकोच करू नकोस. तुला माझ्याकडून काही हवे आहे तर ते सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती बाई म्हणते, रती, माझ्या घरात खूप घाण आहे आणि माझ्याकडे घर साफ करण्यासाठी काही नाही, म्हणून मी तुझ्याकडे झाडू मागायला आली आहे. जर तुला काही अडचण नसेल तर कृपया मला तुझ्या घरातील झाडू दे. मी माझे घर स्वच्छ केल्यानंतर झाडू तुला परत करेल. रती काही विचार न करता म्हणते, ताई, तुम्हाला फक्त झाडू हवा आहे ना? मग त्यात काय अडचण असू शकते? तुम्ही थांबा, मी तुम्हाला माझ्या घरातील झाडू आणून देते. असे म्हणत रती घरात जाते आणि झाडू आणून देते आणि त्या महिलेला देते. ती बाई रतीच्या घरातून झाडू घेऊन जाते. त्यानंतर काही वेळानं आणखी दुसरी महिला रतीच्या घरी येते. रती तिचेही मोठ्या प्रेमाने स्वागत करते. रती तिला म्हणते, आज माझ्या घरी कसे येणे केलेत? तुम्हाला काही हवे आहे का? मी तुम्हाला मदत करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, रती, तू खूप दयाळू आहेस. मी तुझ्याबद्दल खूप ऐकलं आहे आणि तू नेहमी सगळ्यांना मदत करत असतेस, म्हणून मी तुझ्याकडे छोटीशी मदत मागायला आले आहे. रती म्हणते, ताई, अजिबात संकोच करू नकोस. तुम्हाला जे काही हवे आहे ते मागा. जर ते माझ्याकडे असेल तर मी नक्कीच देणार, तुमची नक्कीच मदत करणार. तेव्हा ती स्त्री म्हणते, रती, आज माझ्या घरी मुलाचे कुटुंबीय माझ्या मुलीला बघायला येत आहेत. त्यामुळे मला थोडी काळजी वाटत आहे, कारण माझ्याकडे माझ्या मुलीला घालण्यासाठी एक सुद्धा दागिना नाही, त्याचबरोबर चांगली साडीसुद्धा नाही. मला काहीच कळत नाही की मी माझ्या मुलीला मुलासमोर कशी उभी करू. अंगावर दागिने आणि चांगली साडी नसल्यामुळे मुलाकडचे पाहुणे लगेचच माझ्या मुलीला नाकारून निघून जातील.
कृपया तुम्ही मला माझ्या मुलीसाठी काही दागिने आणि कपडे द्या. मी एका दिवसाने ते सर्व परत करील. जेव्हा बघण्याचा कार्यक्रम पूर्ण होईल तेव्हा मी तुमचे दागिने परत करेल. शेजारणीचं हे बोलणं ऐकल्यावर रती म्हणाली, ताई, काळजी करू नकोस. तुझी मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे. मी तिला नक्कीच मदत करेल. तुला माझे दागिने आणि साडी आत्ताच देते, जी नेसल्यावर तुझी मुलगी अगदी राजकुमारीसारखी दिसेल. मग रती आत जाते, दागिने आणि साडी आणते आणि शेजारणीला देते. ती स्त्री आनंदाने रतीचे दागिने व साडी घेऊन निघून जाते. संध्याकाळी आणखी एक शेजारीण रतीच्या घरी येते. रती तिचे देखील खूप प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, आज तुम्ही माझ्या घरी आला आहात. मी तुम्हाला कशी मदत करू शकते? तुम्हाला काही हवे आहे का? मी तुमची नक्कीच मदत करेन. तेव्हा शेजारीण म्हणते, अगं, तू खूप दयाळू आहेस आणि प्रत्येकाला मदत करतेस. तुझ्याकडे मी त्यासाठीच आले आहे. माझ्या मुलाला खूप भूक लागली आहे आणि माझ्याकडे त्याला द्यायला दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आले आहे. जर मला थोडं दूध मिळालं तर खूप मोठे उपकार होतील. तेव्हा रती म्हणाली, अगं ताई, यात काय मोठी गोष्ट आहे? मी तुला दूध आणून देते. रती स्वयंपाकघरात जाते आणि दूध घेऊन येते व ते दूध शेजारणीला देते. शेजारीण आनंदानं दूध घेऊन निघून जाते. अशा प्रकारे रती तिच्या घरी आलेल्या सर्वांची मदत करते आणि आनंदाने घरातील कामे करू लागते. त्यानंतर रात्री तिचा नवरा घरी परततो. रती आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. रात्री पती पत्नी दोघेही सुखाने झोपतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना जाग येते तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत रतीच्या घरी येतो आणि रतीच्या नवऱ्याला सांगतो, अरे भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले आहे. सर्व सामान गायब आहे. रतीचा नवरा घाबरतो आणि तो धावत धावत त्याच्या दुकानात जातो. तिथे गेल्यावरती तो पाहतो की त्याचे सर्व सामान कोणीतरी लुटले आहे. त्याच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेल्याचे त्याला दिसते. तो दुःखी आणि निराश होऊन पर घरी परततो आणि रतीला सर्व काही सांगतो.
हे ऐकून रती खूप दुःखी होते. रती म्हणते, काळजी करू नका, आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहेत. त्या पैशांच्या मदतीने तुम्हाला पुन्हा व्यवसाय सुरू करता येईल. त्यानंतर रती तिच्या घराच्या तिजोरीत पाहते, परंतु तीही पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व सामान, सर्व पैसे चोरीला गेले होते. ते पाहून रती खूप दुःखी होते. हे कसे घडले ते तिला काहीच समजत नाही. रतीचा नवरा तिच्यावर खूप रागावतो आणि रतीला विचारतो, खरे सांग, घरात ठेवलेले सगळे पैसे कुठे गेले? रती म्हणते, अहो, दिवसभर मी घरीच होते. सगळे पैसे तिजोरीतच होते, परंतु आता सर्व पैसे गायब आहेत. हे सर्व पैसे कोणी चोरले मला माहीत नाही. कृपया तुम्ही शांत व्हा. आपण यावर नक्कीच काहीतरी उपाय शोधू. रतीचा नवरा म्हणतो, तू इतर लोकांना घरात बोलावून खाऊ घालणं, अनोळखी लोकांना घरात बोलावणं याचं हे फळ आहे. यापैकीच एकानं आपल्या घरातून सर्व पैसे चोरले आहेत. रतीचा नवरा रागाच्या भरात तिला शिवीगाळ करतो. रतीची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू नेहमी शेजाऱ्यांना घरातील वस्तू देत राहतेस, विचार न करता कुणाचीही मदत करतेस. त्यापैकी एकानं घरातील सर्व पैसे चोरले आहेत. सर्वजण रतीच्या वागण्यावरती वाईट साईट बोलत असतात. तेव्हा रती तिच्या नवऱ्याचं सांत्वन करते आणि म्हणते, अहो, अजून माझे दागिने आहेत. मी माझे काही दागिने आपल्या शेजारणीला दिले होते. मी तिच्याकडनं दागिने घेऊन परत येते. त्या दागिन्यांमुळे आपल्यावरील हे संकट टळू शकते. असे बोलून रती त्या शेजारणीच्या घरी जाते, जिला तिने दागिने दिले होते. परंतु तिथे गेल्यावर तिला मोठा धक्काच बसतो. ती पाहते की तिच्या घरी कोणी नाही. ती महिलाही घर सोडून रतीचे दागिने घेऊन पळून गेली आहे. रती निराश होऊन घरी परतते आणि तिच्या पतीला सर्व काही सांगते. रतीचे बोलणे ऐकून तिचा नवरा खूप चिडतो आणि रतीला पुन्हा शिवीगाळ करू लागतो. रतीचा नवरा म्हणतो, अगं, तू मूर्ख आहेस. तुझ्यामुळे मी माझी सर्व संपत्ती आणि समृद्धी गमावली आहे. तुझ्या या दान देण्याच्या सवयीमुळे आज मला या समस्येला सामोरे जावे लागत आहे. ते काही नाही, आता तू या घरात राहू शकत नाही. तू आत्ताच या घरातून चालती हो. रती म्हणते, अहो, तुम्ही हे काय म्हणत आहात? तुमच्याशिवाय या जगात माझे कुणीही नाही. तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ?
रतीचा नवरा म्हणतो, तुला वाटेल तिथे जा, पण या घरात तू राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. तू हे घर उद्ध्वस्त केले आहेस. रती तिच्या नवऱ्याला हात जोडून विनंती करू लागते, हे स्वामी, असे बोलू नका. मी कोणताही गुन्हा केलेला नाही. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. कृपया करून मला घराबाहेर काढू नका. पण रतीचा नवरा तिचं ऐकत नाही आणि तो तिला घराबाहेर काढतो आणि म्हणतो, आता तू इथून चालती हो आणि परत तुझं तोंड दाखवू नकोस. तू नदीत उडी मारून जीव दिलास तरी चालेल, परंतु आता इथे राहू नकोस. अखेर नाईलाजानं दुःखी होऊन रती रडत रडत तिच्या घरातून निघून जाते. जाताना रती माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि माता लक्ष्मीची प्रार्थना करते आणि म्हणते, हे आई, मी असे कोणते पाप केले की माझी अशी अवस्था झाली आहे? हे लक्ष्मी माते, मी रोज तुझी पूजा करायचे, मग तू माझ्यासोबत असे का वागलीस? का तू आमच्या घरावर रुष्ट झालीस? हे आई, मी असा काय गुन्हा केला आहे की तू माझ्यावर रागावली आहेस? रती मंदिरात खूप रडते. मग ती विचार करते की माझा नवरा मला स्वीकारणार नाही, मी तरी काय करू? माझ्यामुळे माझ्या पतीची अशी वाईट अवस्था झाली असेल तर मला जगण्याचा अधिकार नाही. असा विचार करून रती आपला जीव द्यायला नदीकडे जाऊ लागते. नदीजवळ जाऊन रती लक्ष्मीची प्रार्थना करते, हे लक्ष्मी माते, आता मी माझे प्राण त्यागणार आहे. तुझी भक्ती करण्यामध्ये माझे काही चुकले असेल तर मला क्षमा कर. मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही आणि म्हणूनच मी आता नदीत उडी मारणार आहे आणि माझा जीव देणार आहे. असे म्हणत रती नदीत उडी मारणारच होती, तेव्हा त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मी माता प्रकट होते. देवी लक्ष्मी रतीला म्हणते, रती मुली थांब, तू काय करतेस? रती डोळे उघडते आणि पाहते की देवी लक्ष्मी तिच्यासमोर उभी आहे. देवी लक्ष्मीला पाहून रती खूप आनंदित होते आणि ती देवीला नमस्कार करते आणि म्हणते, हे देवी लक्ष्मी, मला क्षमा कर, मी फार मोठे पाप करणार होते.
देवी लक्ष्मी म्हणते, हे रती, माणसाने कधीच स्वतःचा जीव देऊ नये. हे खूप मोठे पाप आहे. भगवंतांनी दिलेलं शरीर असं नष्ट करू नये. रती म्हणते, आई, मी असहाय्य आहे. माझ्या पतीने मला सोडून दिले आहे आणि या जगात माझ्या पतीशिवाय दुसरं माझं कुणी नाही. मी माझ्या नवऱ्याविना जगू शकत नाही, म्हणून मी माझा जीव द्यायला इथे आले आहे. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, हे रती, मला सर्व काही माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीनं तुला का सोडले आहे. हे सर्व तुझ्या चुकीमुळे घडले आहे. तू अजाणतेपणी अशा काही गोष्टी दान केल्या होत्या ज्यामुळे मला तुझे घर सोडावे लागले. जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू दुसऱ्यांना देते, मी त्यांच्या घरी कधीच राहत नाही. मी त्यांच्या गोष्टीसोबत त्यांचे घर सोडते. तेव्हा रती म्हणते, हे आई, त्या कोणत्या गोष्टी आहेत? कृपया मला सांगा. मी कोणती वस्तू दान केली त्यामुळे तुम्ही माझे घर सोडले आहे? तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते, हे मुली, आता तू लक्षपूर्वक ऐक. मी तुला त्या गोष्टी सांगेन ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नये. जो कोणी या गोष्टींचे दान करतो मी ते घर सोडते. हे रती, पहिली गोष्ट म्हणजे पोळपाट लाटणे आणि तवा. कोणत्याही महिलेनं तिच्या घरातील पोळपाट लाटणे आणि तवा इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या गोष्टींना सर्वाधिक महत्त्व आहे. या गोष्टींची शुद्धता सदैव राखली पाहिजे. या वस्तूंपासून भगवान श्रीहरी विष्णूंसाठी प्रसाद बनवला जातो. त्याचबरोबर तव्यावर बनवलेली पहिली भाकर नेहमी गाईला खायला दिली जाते. म्हणून या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. या इतरांना दिल्यास अशुद्ध होऊ शकतात आणि त्यांचा वापर केल्यास अशुभ परिणाम मिळतात. तू तुझ्या स्वयंपाकघरातील पोळपाट लाटणं आणि तवा तुझ्या शेजाऱ्याला देऊन खूप मोठी चूक केली आहेस. पुढे माता लक्ष्मी म्हणते, आता दुसरी गोष्ट ऐक. तू तुझ्या घरात ठेवलेला झाडू तुझ्या शेजाऱ्याला दिला आहेस. ती वस्तू ज्यामध्ये मी नेहमी राहते, जी गोष्ट मला प्रिय आहे तीच वस्तू तू शेजारणीला दिलीस. मग मी तुझ्या घरी कशी राहू शकते? जी बाई तिच्या घरातील झाडू दुसऱ्याला देते, मी तिचे घर सोडते. झाडूने घर स्वच्छ केले जाते आणि जिथे स्वच्छता असते तिथे माझा वास असतो, हे नेहमी लक्षात ठेव. झाडू नेहमी घरात लपवून ठेवावा. बाहेरच्या माणसाची नजर झाडूवर पडणार नाही अशा ठिकाणी झाडू ठेवावा. झाडू ही अत्यंत पवित्र वस्तू आहे. त्याला पायाने स्पर्श करू नये, त्याचा अपमान करू नये. माता लक्ष्मी म्हणते, आता तिसरी गोष्ट ऐक. स्त्रीने तिचे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला देऊ नयेत. माझा वास दागिन्यांमध्ये सुद्धा आहे. स्त्रीच्या सोळा अलंकारांमध्ये दागिन्यांना खूप महत्त्व आहे. विवाहित स्त्रीने तिचे दागिने कधीही दुसऱ्या स्त्रीला घालण्यासाठी देऊ नयेत. जी स्त्री तिचे दागिने इतर स्त्रियांना देते तिला तिच्या आयुष्यात दुर्दैवाचा सामना करावा लागतो. आता मी तुला चौथ्या गोष्टीबद्दल सांगते. संध्याकाळनंतर पांढऱ्या रंगाच्या वस्तू कधीही दान करू नका. तू संध्याकाळी दूध दान केले होते. संध्याकाळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्यानं माणसाच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते, आता मी तुला त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत ज्या वस्तू कधीही दान करू नये. या गोष्टी इतरांना उधारीवर किंवा वापरासाठी कधीही देऊ नये. त्यावर रती म्हणते, हे माता लक्ष्मी, माझ्याकडनं खूप मोठी चूक झाली. मला या गोष्टीची माहिती नव्हती. कृपया मला क्षमा कर आणि आता त्याचे प्रायश्चित करण्याचा मार्ग सांग. तेव्हा देवी लक्ष्मी म्हणते की तू आधीच प्रायश्चित केले आहेस, म्हणून आता तू तुझ्या घरी परत जा. मी तुझी सर्व संपत्ती आणि समृद्धी तुला परत करत आहे. असे म्हणत माता लक्ष्मी त्या ठिकाणाहून अंतर्धान होते. मग रतीही माता लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणाहून घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात रतीचा नवरा तिला शोधत तिच्या दिशेने येत असतो. तो रतीकडे येतो आणि तिची माफी मागतो आणि म्हणतो, मला क्षमा कर, मी तुला खूप वाईट बोललो. तू साक्षात माता लक्ष्मीचा अवतार आहेस. माता लक्ष्मीच्या कृपेनं आपल्याला आपले सर्व संपत्ती परत मिळाली. आपली सर्व संपत्ती समृद्धी परत आली. ज्यांनी आपली संपत्ती लुटली होती त्यांनी आपली संपत्ती आपल्याला परत केली आहे. तुझे नाव घेऊन माफी मागितली आहे. ते सर्व चोर म्हणाले, स्वतः माता लक्ष्मी आमच्या स्वप्नात आली होती आणि मातेनं आम्हाला सर्व धन परत करण्यास सांगितले आहे. जर आम्ही असे केले नाही तर मातेच्या रौद्र रूपाचा सामना आम्हाला करावा लागेल, अशी मातेने आम्हाला चेतावणी दिली आहे. त्यामुळे आम्हाला तुमचे धन नकोय. आजपासून पुन्हा कधीही आम्ही चोरी करणार नाही, असे त्या चोरांनी सांगितले. हे ऐकून रती खूप आनंदित झाली.
आणि त्यानंतर ती तिच्या पतीसह घरी परतली. देवी लक्ष्मीच्या कृपेनं रतीच्या घरात सुख समृद्धी परत आली आणि त्यानंतर रतीने तिच्या घरातील या गोष्टी कधीही इतरांना दिल्या नाहीत. तुम्हाला ही माहिती व कथा आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तुम्ही ही कथा ऐकलीत त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. जय माता लक्ष्मी.